ॲक्च्युली ही खीर मी महाराजांची जयंती होती तेव्हाच बनवली होती. खूप छान झाली होती. आपल्याला महाराजांची जयंती काही पण असेल तर आपल्याला सणच असतो. तर ही खूप सोपी आणि साधी आहे. मी एकदा बनवली पण होती. मी थोडासा शेवया घेतल्यात रेडीमेड आणि त्याच्यात तूप टाकले, चांगल्या लालसर भाजून घेतल्यात. त्यात थोडीशी साखर टाकून मिक्स करून थोडंसं पाणी टाकले. माझ्याकडे जास्त दूध नव्हतं, मग ते खूपच गट्टासारखं होतं म्हणून मी थोडंसं पाणी टाकले. नंतर त्याच्यामध्ये दूध ॲड केले. थोडेसे शिजवून घेतल्यात त्या शेवया. आणि हे बघा, हे काजू कापायचं आणि बदाम कापायचं चॉपर इतकं मला चांगलं लागलं आहे ना, खूप स्वस्त आणि मस्त आहे. तुम्ही पण हे मागवा, खूपच छान आहे. मी ऑनलाईनच मागवलं होतं, खूप मस्त आहे. आणि नंतर मग ते थोडंसं उकळत आल्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट मी त्या खिरीमध्ये टाकून घेतले आणि थोडंसं उकळी येऊन दिली. आणि नंतर मग ती अशी थोडीशी मला पातळशीच खीर खूप आवडते आणि तशी ती मी आता आपली खाण्यासाठी रेडी झाली. मी पहिला नैवेद्य दाखवला आणि नंतरच मग सगळं बाकीचं केलं. आणि या खायला मग खीर आवडल्यास.